नमः, श्री सरस्वती नमः, सद्गुरु रामचंद्राय नमः।
हा.
ऐसा निश्चय करुणी पूर्ण पायी मिठी घाली बाण.
बरं.
सुणे विस्मित कपिनंदन, बाण कोण कोणाच.
ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय दुर्गवेद्या आत्मरूपा, देवा तुझी गणेशु सकळ मध्ये अति प्रकाशु, म्हणे निवर्ती दासु अवधारी तुझे. गौरीपुत्र गजानन, कौसल्यपुत्र रघुनंदन आणि शांती ब्रह्मनाथ महाराज चरणी नतमस्तक. आम्ही दैवाचे
दास पंढरी रायाचे.
पंचक्रोशीमध्ये पुण्य पावन पवित्र असं खोदडा येथील खरंच मायबाप, आजचा दिवस भाग्याचा आहे. हरिदिनी एकादशी आणि गावातील ग्रामदेवता चरणी नतमस्तक, सुरते चरणी नतमस्तक, माता पिता चरणी नतमस्तक आणि कथेला सुरुवात. कारण कथा लेट झालेली आहे आणि त्याच्याकरता संयोजकाचं म्हणणं आहे लवकर लवकर चला, पण त्याने सूचना करायला पाहिजे आणि आमच्या भावकीने ओळखायला पाहिजे. आमची भावकी ओळखीत नाही, बरोबर आहे. ऐका, कथा लेट झालेली आहे महाराज. यावेळेस असणार कोण बाण विचार करू लागला आणि बाणानं असणारा विचार केलाय, जो माझा मालक आहे, राम भक्त आहे, समोरचा आहे, राम भक्त आहे, काय करा?
ऐसे विचारिता मनी, बाणावलोकित नैनी, देखता श्रीराम नामांकित चिन्ही, वायुनंदनाथ विस्मयो.
बरं. ज्यावेळेस बाणाने विचार केलाय महाराज, लोखंडाचा बाण आहे. आता आपण तर विचारच करीत नाही, आपला विषय सोडून द्या. बाण विचार करू लागला, तितक्यात असणारा बाण नतमस्तक म्हणणाऱ्या चरणाला लागला. मस्तक हे पायावरी.
या वारकरी संतांच्या.
त्यावेळेस मारुतरायाने बघितलं, आश्चर्यचकित झाले, काय म्हणू लागले?
श्रीराम बाण, श्रीरामाचा बाण होय, अतिक्रम याचा करू नये, साष्टांग नमन करता होय.
चला.
रामस्नेह भावार्थे.
यावेळेस असणारे कोण? मारुतरायाने विचारही केलाय, माझ्या रामाचा बाण आहे, माझ्या देवाचा बाण आहे, कारण सन्मान करायचा आहे, काहीच असणाऱ्या बाणाला शिक्षा लावायची नाही, असं मारुतराय बोलू लागले.
कपिकाष्ठी बाणाचे वचन, तो बोलेना संपूर्ण.
बरं.
पाहू आदरिले त्याचे चिन्ह.
बरोबर.
तळतळी बाण ओढीत.
ज्यावेळेस म्हणणारे मारुतरायाने विचार केला, बाण असणार कोण चरणाला लागला, संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज
जळूनी जाय.
ज्यावेळेस असणार कोण बाणाना पायाला असणार कोण स्पर्श केला.
उदया दिवाकर म्हणून रघुवीर घेऊन आला व समर बाण सत्वर तेथे ओढी.
त्यावेळेस असणारा बाण ओढू लागला, मारुतराय काय म्हणू लागले?
की उठोनी सौमित्र, दोन्ही दश शिर, करुणी बिभीषण राज्य धर,
वा. बरोबर.
सत्वर येथे आला.
आलं नाही काही, झालं नाही काही नाही. मारुतराय विचार करू लागले आणि अगोदर असाच भरताना विचार केला, बरोबर आहे. यावेळेस असणारे मारुतराय म्हणू लागले, खरंच माझ्या देवानं असणार कोण भरत उठले असतील, ताबडतोब म्हणणारा रावण असणारा मेलेला असल आणि ताबडतोब मला देवानं किंवा मला जायला उशीर झाला म्हणून माझ्या देवानं बाण पाटील असेल असं मारुतराय बोलू लागले.
मी नपुसक सर्वथा नपची स्वामी कार्यार्था धिक माझे जीवित वर्था कोणार्था जाताशे.
वा यावेळेस असणारे मारुतराय म्हणू लागले, खरंच धिक्क धिक्क माझा म्हणणारा जन्म, अरे माझ्यानं कार्य झालं नाही, मी देवाला सांगलो कार्य करतो, टायमात येतो टायमात जातो, पण माझ्यानं झालं नाही. मारुतराय बोलू लागले.
आयशा झाला ती दुःखी सवेची बाणा ते अवलोकी तो तो ओढी अधोमुखी एकाएकी सत्वर.
यावेळेस असणारे मारुतराय विचार करू लागले महाराज, तो तो म्हणणारा बाण खाली ओढ लागला. मारुतराय काय म्हणू लागले, हा चला
कारण साधत कारण वेगे कर्ण दे बदल म्हणून करबान सत्वर बाण पाठविला.
चला हा
आता असो काही भरते आज्ञा करणे निश्चित सोय अनुसरला बाणाचे विलंब येते नय करू.
हा यावेळेस असणार मारुतराय बाणावर असणार आपलं अंग टाकलंय, बाण म्हणणारा खाली खाली ओढ लागला. मारुतराय काय बोलू लागले,
हनुमान आत्याचा किंकर हनुमाचं टाकले बाणावर शरीर निघाला सत्वर बाणामध्ये पातळ अयोध्येचा आराम पुढे देखील नंदीला अति म्हणून भरत एका जनार्दना शरण दोघांची भेटी अतिजन दोघे प्रेम सम दोघे दोन्ही पण विसरती.
चाल का, हा चला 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 हा यावेळेस असणारे गावबा महाराज आद्याचा पर्याय देऊ लागले महाराज. यावेळेस असणारा मारुतरायाचं आगमन झालेलं आहे, नंदीग्रामामध्ये आगमन झालंय आणि पुढे म्हणणारी कथा गोड आहे आणि खरंच कथा इतकी गोड आहे आणि आमची भावकी म्हणणारी इतकी गोड आलेली आणि पाचवा अध्याय गोड आहे महाराज, भक्तीचा रस आहे. आणि दोन्ही महान भक्त म्हणणारा, एक देवाचा निज भक्त आहे आणि एक देवाचा राजऋषी म्हणणारा भरत बंधू आहे, दोघांची कथा गोड आहे.
एका जनार्दन कृपाळू गोड न खाय बावांचून मुखीचा घास काढून माझ्या वदनी घाली जे अत्यंत खाऊ त्याच्या मुखी घास दिले न खाता पायावरी बळी पाडणे घास कोण तुका माझी वांजे शेण कळे चिन्ह व्याली जाणे कृपाळू एका जे अभिधान विश्वमाता.
हा चला हा हा यावेळेस गाबा बोलू लागले, माझी आई म्हणणारी प्रेमळ आहे, माझी आई म्हणणारी कोण, मला असणारा माझा उदाहरण केलेले, मला काही होत मला काही कळत नव्हतं, मला काही येत नव्हतं. जशी वांज असते तिला काहीच माहित नसते, जिला लेकरू असते तशी माझी आई आहे, असा असणारा गावबा बोलू लागले.
ब्रह्मादिक पुत्र वाले जे मांडे सर्वजन निज कर्म करणे मानली मजते चाली लक्षणा.
जी माझी आई आहे, जशी म्हणणारी ब्रह्मांडाची घडी म्हणणारी कोण करते आणि ताबडतोब बंद करते, तशी माझी आई आहे. माझ्या आईनं उद्धार केला.
तानेल्या उदक द्यावे की भुकेल्या जेव घालावे, हृदय सर्वतान संभवे तेने ओलावे माऊली.
वा. माझी आई प्रेमाळ आहे महाराज. ज्याला भूक लागली त्याला म्हणणारे जेवाय देते, ज्याला ताण लागली म्हणणारे त्याला पाणी देते. पण दुसऱ्यासारखी आई नाही. दुसरी आईला काही म्हणा महाराज, ती काही देत नाही, काही नाही. तशी माझी आई आहे.
याशी काय करू आता, जन्मनी झाला करता, किती याची करू चिंता, काही सर्वथा जाणे ना.
हा? चाल नका महाराज. बर. हा? ना पुढच्या वर्षी चाल लावा महाराज, एक आज्ञा घ्या, चाल लावा, पण आता नका, लवकर चला. असे असणारे गावबा बोललाले काय म्हणू लागले?
घास तोय गौरीने म्हणून निज मुखी काने माझ्या मुखी गोदले बाळा बाळा अति सुरस रामकथा माऊलीशी घास गोड घेता आडमी आलो अवचिता काही सुरता जाना ते कृपाळू कैसे ते तुझे काढून वेगेश उठिता माझ्या मुखाचे निज मानसी सुखावे.
हा? हा? बर. हा? माझ्या आईने म्हणणारा कोण, आपल्या तोंडातलं म्हणणारा कोण घास काढला महाराज, जे कडू लागतं ते फेकून दिला, गोड म्हणणारा माझ्या मुखात टाकला आणि माझ्या आईनं माझ्या गुरुनं माझा उद्धार केला.
बालकाच्या धनी जायजे का शिष्याचे झालेपणे होईजे आणि कळे सहजे सद्गुरुने जाणीजे की प्रसवतिया.
जे कोण आई म्हणणारी मग आपल्या मुलाचं म्हणणार दुःख कळते महाराज. जे गुरु आहे गुरुला म्हणणार आपल्या शिष्याचं म्हणणार दुःख कळतंय, तसं माझ्या आईनं माझ्या गुरुनं माझा उद्धार केला.
एका जनार्दना शरण कपिरामाज्ञा धरून बाणे आणिला आपण गोड कथन पुढे असे.
वा. इथे म्हणणारे कोण बाण म्हणणारा भरताना पाटीला महाराज आणि प्रत्यक्ष म्हणणारे मारुतरायला म्हणणारे कोण नंदग्रामामध्ये आणलेलं आहे. आणि पुढी कथा म्हणणारे दोन महान भक्ताची गोड कथा आहे.
श्रोते कोपती झणे सैराट भरला राणे ओढीला एका जनार्दने काही म्हणे स्मरेना.
हा. पुढी म्हणणारी कोण कथा म्हणणारी गोड आहे महाराज. जसा असणारा कोण सैराट म्हणणारा सुटतोय ना, आता सैराट नाही, पहिलं तर सैराट. आताचा विचार करू ना, किती गेले की किती मेले की तरुण. पण जशी सैराट कथा आहे तशी म्हणणारी कथा आहे महाराज, गोड कथा आहे, जीवाचा उद्धार करणारी कथा आहे.
स्वस्ती श्री भवानी
असं करतो करते बोलू लागले आणि झालेली सेवा प्रभुराम चरणी किंवा मारुतराय चरणी किंवा महादेव चरणी अर्पण करून कथेला पूर्ण विराम.
बोला पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज
हरी विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम नाथ भगवान ईश्वर महाराज
की जय.
तुकाराम
महाराज की जय. शिवाजी महाराज की जय.
श्री संत शंभो पार्वतेश्वर हर हर
एकनाथ महाराज. महादेव. ऐका, यानंतर वाचक.